चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण पंडित रामकृष्ण वझे ध्रुपद गायक यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. यांचा जन्म अठराशे एक्क्याऐंशी मध्ये सावंतवाडीमध्ये ओंकरा नावाच्या गावामध्ये झाला. दहा महिन्याचे असतानाच त्यांचे वडील त्यांना सोडून गेले. त्यामुळे आईनेच पालनपोषण केले. चार वर्षाचे असताना कागल नावाच्या गावात अण्णासाहेब देशपांडे यांच्याकडे आई राहू लागली. लहान वयातच त्यांनी संगीताकडे लक्ष दिले. त्यांच्या शिक्षकांनी प्रतिकूल परिस्थिती असून सुद्धा संगीत शिक्षण देण्याची व्यवस्था केली. त्या काळी त्याच गावात बलवंतराव पोहरे नावाचे दरबारी गायक राहत होते. त्यांच्याकडे दोन वर्षे त्यांनी संगीत शिक्षण घेतले. त्यानंतर मालवणमध्ये विठोबा अण्णा हडप यांच्याकडे गायन शिकले. बारा वर्षाचे असताना त्यांचे लग्न झाले. लग्न झाल्यावर त्यांच्यासमोर आर्थिक समस्या उभी राहिली. त्यासाठी ते पुण्याहून चालत मुंबईला आले. मुंबईमध्ये गाऊन त्यांनी दहा बारा रुपये कमवले. <clears throat> तेथे त्यांना बंदे अली अर्थात चुन्ना यांचे गाणे, त्याची वीणा ऐकण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्यांनी ग्वाल्हेरमध्ये अनेक प्रकारच्या कष्टाने संगीत शिक्षण पूर्ण केले. खाँसाहेब निसर हुसेनवर त्यांची श्रद्धा होती. त्यांचे फटके खाऊन त्यांच्याकडून संगीताची तालीम घेतली. या काळात जुन्या वस्तादांच्या मनोवृत्तीचे कटू अनुभव सुद्धा त्यांना मिळाले. त्यांनी संगीताचे शिक्षण देण्याचा व पुस्तके प्रकाशित करण्याचा करण्याचा संकल्प केला. शेवटी त्यांचे आर्थिक जीवन सुखी झाले. त्यांचे शारीरिक स्वास्थ्य चांगले असल्यामुळे व्यक्तिमत्व प्रभावशाली होते. अंतिम काळी त्यांना मधुमेहाने गाठले आणि पाच मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पुण्यामध्ये त्यांनी आपला देह ठेवला. त्यांनी अनेक नाटकातील पदांना चाली दिल्या. उदाहरणार्थ रणदुदुंबी, संन्यस्त्र खडग, वस्तुपरीक्षा, वधूपरीक्षा, संन्यासाचा संसार, शहा शिवाजी, स्त्री, नेकजात मराठा, सोन्याचा कळस इत्यादी. ध्रुपद गाय खयाल, ठुमरी आदी गायन प्रकारावर त्यांची हुकूमत होती. मध्यंतरी वाराणसी येथे त्यांना स्वामी विवेकानंदांच्या सहवासात पंधरा दिवस राहण्याची संधी मिळाली. नेपाळमध्ये दरबारी गायक म्हणून त्यांनी वर्षभर सेवा केली. त्यांनी देशभर भ्रमंती करून अनेक मैफिली गाजवल्या. त्यांनी तयार केलेल्या गायकीचा वझेबुवांची गायकी म्हणून खास गौरव झाला. दुर्मिळ संगीत रागातील दुर्मिळ चिजांचे त्यांनी संकलन केले होते. ते संगीत कसा प्रकाश या शीर्षकाखाली प्रकाशित झाले.
गोव्यात फोंडा तालुक्यात नागेशी येथे त्यांनी अठरा वर्षे मुक्काम केला. बेळगावला काही वर्षे वास्तव्य केले. अखेर ते पुण्याला स्थायिक झाले. गोव्यामध्ये तसेच महाराष्ट्रात दीनानाथ मंगेशकर, केसरबाई केरकर, व्ही ए कागलकर गोवा, तानीबाई, केशवराव भोसले, भास्करराव जोशी, बाबुराव पेंढारकर, भार्गवराव आचरेकर, हरिभाऊ घांगरेकर, भालचंद्र पेंढारकर, गुरुराव देशपांडे, दिनकरपंत फाटक, गजाननबुवा जोशी, शिवरामबुवा वझे, लक्ष्मणराव वझे, मोहनबुवा कर्वे, विनायकराव पटवर्धन अशा पुढे नावारूपाला आलेल्या कलाकारांना रामकृष्ण बुवांनी गायनाचे शिक्षण दिले. बुवांचे शिष्य पंडित भास्करबुवा जोशी यांच्याकडून आपले गुरु रामकृष्ण बुवा वझे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मिळालेल्या देणगीतून दरवर्षी गंधर्व महाविद्यालय पुणे यांच्यातर्फे इसवी सन एकोणीसशे पंच्याहत्तर पासून प्रतिभावंत गायक गायिकांना रामकृष्ण बुवा वझे पुरस्कार देण्यात येतो. धन्यवाद.